देनिक संध्या संध्या नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात लाईव्ह मनसेचे पुण्यातले प्रबळ नेते वसंत मोरे अशी ओळख असलेल्या वसंत मोरेंनी मागच्या आठवड्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र केला यानंतर दोन दिवसांनी वसंत मोरे यांनी शरद पवारांची भेट घेतली होती त्यावेळी वसंत मोरे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशी चर्चा रंगली मात्र अजूनपर्यंत तसं काही घडलं नाही आज एकवीस मार्च रोजी पुन्हा वसंत मोरे यांनी लोकसभेबद्दल प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात मला वाटतं बघा मी अं महाराष्ट्र नवनिर्माण जन पक्ष सोडून जो जो दहा हो दिवस झाले दहा दिवसामध्ये पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने जो काही या पाच वर्षामध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस ह्या पाच वर्षामध्ये जो संपूर्ण शहराचा खेळ खंडोबा करून ठेवला आणि एवढं सगळं होऊन सुद्धा जर निवडणूक एकतर्फी होणार अशा पद्धतीने जर कोण वलगणा करत असेल तर जोपर्यंत वसन मुळे या पुणे शहरामध्ये आहे तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये मी निवडणूक एकतर की देणार नाही मी पहिल्यांदाच मी पक्षात बाहेर पडलो तर कुठल्या पक्षात जाण्यासाठी बाहेर पडलेलो नाही मुळात मी ज्या विषयावरती स्टीक आहे मी निवडणूक लढवणार मी निवडणूक लढवणार तर शंभर टक्के वसन मुळे निवडणुकीच्या रिंगणात असणार याच्यामध्ये कुठलंही दुमत नाहीये परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी आदरणीय शरद पवार साहेब असतील खासदार सुप्रियाताई सुळे असतील शिवसेनेचे खासदार संजय राऊत साहेब असतील किंवा काँग्रेसचे सगळे नेते काँग्रेसचे सुद्धा पाण्या नेत्यांचे मी मुंबईमध्ये गाठीभेटी घेतल्या प्रत्येकाला मी पुणे शहरामध्ये कशाप्रकारे एक मोठ बांधली जाऊ शकते हे मी प्रत्येकाला सांगण्याचा सा प्रयत्न केला परंतु हे सगळं करत असताना मी निवडणूक लढणार या विषयावरती स्टिक होतो मी ठाम होतो आणि आज सुद्धा मी त्याच विषयावरती ठाम आहे त्यामुळे वसंत मोरे निवडणुकीला असताना कोणतीही निवडणूक कोणतीही निवडणूक पुणे शहरामध्ये एकतर्फी होणार नाही याची मी खात्री देतो असं बोललं जाते की तुमची पोस्ट ही राज ठाकरेंना नाही राज ठाकरे भाजपमध्ये गेले वाटत की तुम्ही जे बोलताय बोलताय चुकीचं राजसाहेब भाजपमध्ये गेलेलं नाहीये आणि माझी कुठलीच पोस्ट मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून सांगतोय की वसंत मोरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य राजसाहेब ठाकरे अमित साहेब ठाकरे यांच्यावरती मी आजपर्यंत एक शब्द सुद्धा बोललेलो नाही आणि कुणा मी कुणाला डिवर्स दिलं पण नाही मी भविष्यात आयुष्यात डिवर्सणार सुद्धा नाही उमेदवारी भेटली शिवसेनेच्या धनुष्य बाणावरती त्यांचे उमेदवार जे आहेत मला उभे करणार आहे तर काय वाटतं की मनसेकडे इंजिन असताना धनुष्य मग का त्यांना घ्यायची वेळी येते नाही मी आता पक्षातून बाहेर पडलेलोय मी पक्षाच्या ध्येय धोरणांपासून मी फारकत घेतलेली आता मी एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये पुणे शहरामध्ये आहे आणि मला वाटतं आम्ही एकला रे या विषयावरती पुणे शहरात थांब राहील अजूनही लोकसभा निवडणूक लढवणार आहात तुम्ही महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांना भेटला त्या पक्षांनी देखील पक्षाच्या नेत्यांनी चर्चा केली तुम्ही निवडणुकी मला वाटतं वर्संत अपक्ष लढणार का आणि तात्या अजून पण वेटिंग वरच आहे शंभर टक्के पहिल्यापासून अपक्ष किंवा पक्षातलं बाहेर पडले मी एक मोड बांधण्याचा प्रयत्न केला योग्य वेळी ह्या सगळ्या घडामोडींमध्ये या सगळ्या घडामोडी अजून थोडी रंगत येऊ द्या सगळ्या विषयामध्ये मी या सगळ्या पाइप मध्ये होतो आणि ह्या पाईपलाईन मध्ये असताना कुणी कुणी माझ्या वाटेमध्ये काटे टाकले ते सगळे काटे मी योग्य वेळी बाहेर काढणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मला ज्या पुणेकरांसमोर मांडायच्यात की एखादा कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जेव्हा स्वाभिमानाने बाहेर पडतो आणि तो एका दिशेने पुणे शहराला कस तरी सुखी समाधानी शांततेच्या माध्यमावरती मार्गावरती नेण्यासाठी प्रयत्न करत असतो वेगवेगळ्या पक्षांना या सगळ्या गोष्टी समजून सांगत असतो त्यावेळेस नक्की माशी कुठे शिंकते नक्की पाणी कुठं मुरतं हे येणाऱ्या काळामध्ये मी ऑन स्टेज सांगणार आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताल की ह्या माझ्याकडं बाय प्रूफ आहेत जर मी त्या संपूर्ण समोरासमोर मांडल आणि त्यानंतर ना मग या महाराष्ट्राला कळल की एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता ज्या वेळेस काहीतरी वेगळी भूमिका घेतो त्यावेळेस त्याच्या वाटेमध्ये किती प्रकारे किती मांजरं आडवी जातात किती लोक आडवी येतात तरी सुद्धा मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे मी अपक्ष म्हणलं तरी आता निवडणूक लढवण्याची माझी तयारी समोर चॅलेंज कुणाला एकतर्फी होऊ देणार चॅलेंज आता तुमच्या चॅनलवरती तुम्ही पाहिलं होतं की पुण्यामध्ये मुली गल्गना केली होती निवडणूक एकतर्फी होईल त्या लोकांसाठी दोस्तीत कुस्ती झाली तरी की ती नोरा होणार नाही ती चितपटच मारणार <laughs> नाही पण भाजपला आहे म्हणजे भाजपला म्हणायचं मग कुणाला म्हणणार ज्यांचा उमेदवार जाहीर झाला त्यांनीच बोललेत ना की निवडणूक एकतर्फी होणार निवडणूक एकतर्फी जर व्हायची असती ना तर मला वाटतं की याला त्याला फोन करायला लावले नसते आणि ह्या सगळ्या गोष्टी योग्य वेळी बाहेर काढन आणि त्या पुण्यातल्या पुणेकरांच्या समोर स्टेजवरती बाहेर काढत ह्या बारा तारखेपासून तर आजच्या बावीस तारखेपर्यंत काय घटना या ज्या बाहेर दिवसात ज्यांच्या ज्यांच्या वाळू सरखवली होती या सगळ्या गोष्टी मी येणाऱ्या दहा दिवसामध्ये पुणेकरांच्या समोर मांडल्या महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी न्यूज युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा